असोसिएशन ऑफ इंडिया सातारा सेंटरतर्फे प्रत्येक 2 वर्षांनी रचना एक्झिबिशनचं नियोजन केलेलं असते. त्याच पद्धतीनं आत्ता आम्ही 26 ते 29 डिसेंबर रोजी रचना एक्झिबिशनचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये flat, plot, row house, bungalow, इंटेरियरचं पूर्ण नवीन टेक्नॉलॉजी, बिल्डिंग बांधकाम व्यवसायाला लागणारी मशिनरी, असे अनेक गोष्टी ज्या बिल्डिंग रिलेटेड आहेत किंवा इंटिरियर रिलेटेड आहेत, या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी पाहण्याची ही सुवर्णसंधी आहे. आणि या सुवर्णसंधीचा सर्व सातारकरांनी आणि सातारा परिसरातील सर्व लोकांनी लाभ घ्यावा असा मी बिल्डर असोसिएशनतर्फे आवाहन करतो.
या प्रदर्शनामध्ये ज्या रो हाऊस असल्या त्या सातारकरांना कमी किमतीमध्ये घर काय मिळावे असं काय स्कीम आहे?
आता बांधकाम व्यवसायात तुम्हाला इकॉनॉमी म्हणजे किमान 2,500 ते 3,000पासून 6,000 रुपये रेट चाललेले आहेत. ते जे जागा ज्या पद्धतीनं आहे किंवा बांधकाम ज्या पद्धतीनं आहे, ॲम्युनिटीज आपण कोणते दिलेत त्याच्यावर ते रेट राहतात. परंतु मध्यमवर्गीयांपासून श्रीमंतापर्यंत सर्वांना घर आपल्याला घ्यायचं आहे, त्या सर्वांना एकाच ठिकाणी सगळ्या प्रकारचे चॉईसेस बघता येतील अशी सुवर्णसंधी एक्झिबिशन केलेली.
बांधकाम व्यवसायामध्ये आपण नवीन टेक्नॉलॉजी कोणत्या आणताय अशी ते ते काय जे नवीन इंजिनियर आहेत ते बांधकाम व्यवसाय यांना कसं याच्यातून माहिती पडेल प्रदर्शन?
नाही, बांधकाम व्यवसायात जी टेक्नॉलॉजी असते हे आमच्या रिलेटेड झाली, परंतु आम्ही जे आत्ता घेऊन येतो हे ग्राहकांना फ्लॅट घ्यायचा असेल किंवा इंटिरियर करायचं असेल किंवा कुठं मशिनरी आमच्या बांधकाम बांधवांना घ्यायची असेल तर या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी आम्ही घेऊन ठेवल्या.
ज्या नवीन टेक्नॉलॉजी?
हा, नवीन टेक्नॉलॉजी बऱ्याच आलेल्या आहेत. प्लास्टरसाठी मशिनरी वेगळ्या आलेल्या आहेत. आत्ता बांधकामासाठी जे आपण पुरणपार क्रस्ट अँड वाळू वापरत होतो त्याला बरेच पर्याय आलेले आहेत. प्लास्टर सँड रेडीमेड आलेली आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
भूकंपविरोधक काय?
भूकंप विरोधक हा क्रायटेरिया पहिल्यापासूनच आहे, हा काही आजचा नाही आहे. त्यामुळे त्या पद्धतीचं RCC design करूनच बांधकाम केलं जातं.
नमस्कार, मी Harshad Walalkar, Secretary, Builder Association of India, Satara Centre. आता जे आपण 26 ते 29 डिसेंबर जिल्हा परिषद मैदान, सातारा येथे रचना प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे, त्यामध्ये बांधकाम क्षेत्राशी निगडीत असे सर्व प्रकारचे आपल्याला फ्लॅट्स, प्लॉट्स, रो हाऊसेस आणि बांधकाम क्षेत्रात नवीन नवीन आलेलं तंत्रज्ञान ह्याच्या सगळ्या प्रकारचे स्टॉल तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळतील आणि त्याचा सर्वांनी सातारकरांनी आणि फक्त साताऱ्यातलं नाही, पुणे, मुंबई, पश्चिम महाराष्ट्रातलं आपलं हे सगळ्यात मोठं प्रदर्शन असल्यामुळं सगळीकडनं आपल्याकडं लोक येतात. प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा असं आवाहन आम्ही बिल्डर असोसिएशनतर्फे आम्ही करतो आहोत.
हे प्रदर्शन किती दिवस आणि किती तारखेला?
हे प्रदर्शन 4 दिवसाचं असतं. 26 डिसेंबर ते 29 डिसेंबर, म्हणजे गुरुवार ते रविवार या दरम्यान आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि 4 दिवस असल्यामुळे एकाच वेळेला ग्राहकांची गर्दी होणार नाही किंवा प्रत्येकाच्या वेळेनुसार त्याला बघता येईल याप्रमाणे आम्ही त्याचं नियोजन केलेलं आहे.
या प्रदर्शनाची थीम वगैरे काय आहे?
या प्रदर्शनाचे थीम म्हणजे कमीत कमी पैशात आणि जास्तीत जास्त गोष्टी ह्या ग्राहकांना पोहोचाव्यात ह्याच्यासाठी हे प्रदर्शन आम्ही आयोजित केलेलं आहे. यामध्ये बरेचसे बिल्डर्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणचे, तुम्हाला बघा एकाच ठिकाणी बघायला मिळतील आणि बिल्डर्स लोकांकडनं पण ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या स्कीम लॉन्च करणार आहेत, तर त्यामुळं त्याचा फायदा नक्कीच आपल्या ग्राहकांना होईल असं मला वाटतं.
बिल्डरांना फ्लॅट विक्रीसाठी ही सुवर्णसंधी आहे. तसेच घेणाऱ्या ग्राहकांना सुद्धा सगळे प्रोजेक्ट एका ठिकाणी बघता यावेत यासाठी या रचनाचा 100% फायदा होतोच. किमान 2.5 ते 3 लाख लोक या 4 दिवसामध्ये व्हिजिट करतात आणि त्यांनाही त्या गोष्टीचा फायदा होतो, हे त्यांनी गेल्या 7-8 प्रदर्शनामध्ये अनुभवलेलं आहे. आणि त्यात तोच मेन हेतू असतो आमचा की ग्राहकांचा आणि बिल्डरांचा बरोबर फायदा व्हावा. आम्ही हा रचनाचं नियोजन हे ना नफा ना तोटा, जेवढा खर्च आम्हाला रचण्याच्या नियोजनासाठीच लागतो तो आम्ही स्पॉन्सर घेऊन करतो. यावेळेला आम्हाला मेन स्पॉन्सर हे Sumit Classic Group, a venture of Sumit Bagade आणि दुसरे मुख्य प्रायोजक आहेत स्कॉन इन्फ्रा प्रेस्ट्रेस LLP. तसेच याचबरोबर को स्पॉन्सर आमच्याकडे 3 आहेत सध्या. त्याच्यामध्ये Kangralkar Associates, State Bank of India, Kalika Steel आणि परफेक्ट हाऊस हे आमचे 4 को स्पॉन्सर आहेत. असं मिळून आम्ही आता नियोजन केलेलं आहे. आमचा विश्वास आहे की 100% ग्राहकांना आणि बिल्डरांना या रचना एक्झिबिशनचा फायदा होईल. यासाठी कॉन्टॅक्ट आमचे 2 प्रतिनिधी आहेत, निलेश पाटील आणि मंगेश लावण यांच्याशी स्टॉल बुकिंगसाठी सर्वांनी संपर्क करावा. एवढं बोलतो आणि 2 शब्द संपवतो.
आता एक काम करा.